नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube channel मध्ये स्वागत करतो. तुम्हाला चॅनल नवीन असेल तर like करा, subscribe करा, share करा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या डेअरी फार्मच्या उद्योगालाच एक लगत उद्योग असा आहे गांडूळ खत प्रकल्प. हे जो उद्योग आहे आपल्या ज्या दूध व्यवसायाला लगतचा उद्योग आहे, ह्या ह्याच विषयी मी तुम्हाला एक छोटासा यांनी आमच्या अं, आटपाडी अं, तालुक्यामध्ये गळेवाडी गाव आहे, तर एक यांनी अं, सिद्धनाथ गांडूळ प्रकल्प म्हणून छोटासा गांडूळ खत प्रकल्प चालू केलेला आहे. त्याबद्दल मी तुम्हाला यांच्याकडनं काय जी माहिती मिळते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे की आपण आपल्या शेणाचा वापर कसा करावा, गोठ्यातनं जे आपल्या शेण पडतं त्याचा वापर कसा करावा आणि गांडूळ खत शेतीला कसं चांगलं आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मधनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो.
तर नमस्कार पाहुणा.
नमस्कार.
तर पाहुणा, मला पहिल्यांदा तुम्ही हे सांगा, तुम्ही हे प्रोजेक्ट कधी चालू केला?
ही प्रोजेक्ट मी एका वर्षापूर्वी चालू केला, म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये चालू केला, नोव्हेंबर महिन्यात मध्ये चालू केला.
ही प्रोजेक्ट चालू करण्यात तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
हे बऱ्याचपैकी आता बऱ्यापैकी शेतकरी बऱ्यापैकी रासायनिक खताचा जास्तीत जास्त अं, वापर केल्यामुळे आपली जमीन आहे ती नापीक व्हायला लागली आणि नापीक व्हायलाच्या दृष्टिकोनातनं एक म्हणलं आपण पण एक शे- आपण जर त्या शेतीकडे नाही बघितलं तर बाकीचे सर्व शेतकरी काय करणार आहे ती म्हणजे रासायनिक खताचा जास्त वापर करून हाय रुटीन आहे ती शेवटपर्यंत चालणार आहे. त्या दृष्टिकोनातून एक पाऊल म्हणलं सेंद्रिय शेतीकडे टाकावं. या सोय ह्यासाठी मग घरगुती आपलं सुरुवातीला दोन तीन बेड केलं होतं, त्याच्यानंतर मग एक चौदा पंधरा बेड आपण सुरुवात केली त्याच्यावर त्याच्यापासून.
हम्म. ह्या चालू तुमच्याकडे चौदा पंधरा बेडची आहे.
हा.
म्हणजे महिन्याला साधारण तुम्ही प्रोडक्शन किती करतायत ना गांडूळ खत?
अं, साडेसहा ते सात टन आसपास गांडूळ खत आपण प्रोडक्शन करतो.
अच्छा, तर ह्यासाठी जे तुम्ही शेण वापरताय ते कुठलं वापरता? म्हणजे तुमचं स्वतःच्या घरचं आहे का बाहेरचं आहे?
शेण आहे, शेण आहे ते सुरुवातीला आपल्या एक एक ते दोन टेलर आपल्या घरचे निघते आणि बाकीचं आहे ते आपण दोन ते तीन टेलर आहे ते आपण बाहेर विकत आणतो, आणि बाहेर विकत आणतो.
हम्म. बाहेर विकत घेऊन म्हणजे करता.
आणि शेण आहे ते आणताना सर्वसाधारण ताजा आणावं लागतं, म्हणजे सर्वसाधारण अर्धवट कुजलेलं दोन महिन्याच्या आतील असावं लागतं,
शेण ही दोन महिन्याच्या आतलं पाहिजे आणि मग त्यामध्ये घाण कचरा वगैरे नसून हे बघा तुम्ही बघू शकता की शेणाची क्वालिटी कशी आहे.
आतील असावं लागतं पाहिजे. हा,
यामध्ये एकदम त्यांनी आता हे बेड तयार करायला आहेत, नवीन बेड आहेत, सगळं काय बेडकडे काढायला चालू आहे.
हा, नवीन
त्याकडे बघू शकता तुम्ही, त्यांनी गांडूळ खत जे आहे ते तयार झालेला गांडूळ खत आहे, एकदम एकदम उत्तम दर्जाची या गांडूळ खताची क्वालिटी असून यांनी आपल्या एक छोटासा प्रयत्न एक मनाची संकल्पना जी असते आपल्या की शेती चांगली व्हावी किंवा आपल्या दुग्ध व्यवसायाला पूरक व्यवसाय असा होता, असाही त्यांनी त्यातनं व्यवसाय चालू केलेला आहे त्यांचा ना. म्हणजे स्वतःचाही पूर्ण खात नसताना आता जसं की आपण बघू शकतो की आपल्याकडे मोठमोठे प्रकल्प असतात, हे म्हणत नाही की प्रत्येकाला शक्य आहे की गांडूळ खता प्रकल्प चालू करणं, पण काय जी शेतकरी किंवा युवा जी आहेत ती की त्यांना नोकरी नाही किंवा काय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता माझ्या अंदाजाने तुमचं शिक्षण किती झालं पाहुणं?
माझं शिक्षण बारावी सायन्स करून मी डिप्लोमा इंजिनिअरिंग केलं, इंजिनिअरिंग झालेलं आहे.
हा, म्हणजे इंजिनिअरिंग झालेलं आहे, तरी तुम्ही म्हणजे नोकरी जॉबच्या न मागे लागता आपला स्वतःचा एक उद्योग असावा असा यांनी स्वतः एक प्रकल्प तयार केला आणि गांडूळ खताचं चालू केलेलं आहे तुम्ही.
हा, ना लागता. बरोबर बरोबर.
आता तुम्ही सांगा की आपल्याला तुम्ही ह्या जी वापरलेला आहे गांडूळ, ती कुठल्या जातीचं वापरता?
हा, ह्याच्यामध्ये आपण जे वापरलेलं गांडूळ कल्चर आहे ते आपण आयसन्या फॅटेडा वापरलाय, जे की आपल्या भारत देशामध्ये आणि बाहेरच्या देशामध्ये पण याचा जास्तीत जास्त वापर केला जातो. कारण का ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी जास्तीत जास्त म्हणजे उत्पन्न उत्पन्नासाठी म्हणजे थोडक्यात जास्त प्रोडक्शन देते आपल्याला.
हम्म
आणि प्रजनन संस्था सुद्धा याची जास्त असल्यामुळे ही प्रोडक्ट ही हे आपली जात आहे ते भारत देशामध्ये चांगल्या प्रकारे वापरली जाते आणि विक्रीसाठी पण या चांगल्या प्रकारे फायदा होतो, त्याच्यामुळे ही आपण जात वापरलेली आहे.
अच्छा, तर तुम्ही आम्हाला हे सांगाय, तुम्ही म्हणजे कसं तयार केलं, कधी तयार केलं किंवा खत कुठनं घेताय सांगितलं, तर गांडूळ खत आपल्या शेतीसाठी कसं चांगलं आहे?
तर गांडूळ खत आपण आता ज्यावेळेस जमिनीमध्ये घालत असतो तेव्हा जमिनीमध्ये घातल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य त्या झाडांना लगेच उपलब्ध होतात, एवढी ते सूक्ष्म अन्नद्रव्य त्या शेणखतामध्ये उपलब्ध असतात. त्याच्यानंतर जी गांडूळ खतला ह्युमन्स असतात, ह्युमन्स असल्यामुळे नत्र, स्फुरद आणि पालाश आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा त्या झाडांना लगेच उपलब्ध होण्यापुरते तेवढी त्या गांडूळ खतामध्ये असतात. आणि मातीचा सामू पीएच आहे तो पण योग्य पातळी राखण्याचं काम सुद्धा या गांडूळ खत आपल्या जमिनीमध्ये घातल्यानंतर चांगल्या प्रकारे काम करतं.
म्हणजे एकंदरीत जे आपल्याला शाळेत जे शिकवलं होतं पहिल्यापासून की गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र, की तुम्ही संकल्पना जी आपली आहे ती तुम्ही अंमलात आणलेली आहे आणि तुम्ही ती करून दावलेलं आहे की तुमच्या आपल्या छोट्याशा प्रकल्पामधून तुम्ही चालू केलेलं आहे.
हा, बरोबर आहे, मित्र आहे, बरोबर आहे, हो
जरी मग ती कासवाच्या गतीने जरी आपला व्यवसाय चालू केला किंवा आपल्या मनात फक्त जिद्द आणि चिकाटी जर असली तरी आपण ती शंभर टक्के गोष्ट अचीव्ह करू शकतो.
हो बरोबर, हो शंभर
आज जरी यांच्याकडे एक म्हणजे मनात जिद्द घेऊन यांनी चालू केलेला आहे, पुढे पण यांचा पुढे जे प्रकल्प आहे ते नक्कीच मोठा आणि यशस्वी होईल.
नक्कीच.
आता मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे की गांडूळ खतासोबतच एक आपल्याला निघतं ते आपण वर्मी वॉश म्हणतो.
हा बरोबर, वर्मी
वर्मी वॉश जे निघतं त्यांनी ह्याचा सुद्धा त्यांनी जुगाड बनवलेला आहे. त्या बेड मधनं त्याचं जे आपले पाणी निघतं, वर्मी वॉश निघते, ती पाईपलाईनद्वारे त्यांनी इकडे एका साईडला काढलेली आहे आणि तिथं त्यांनी वर्मी एका साईडला साठवून आपण डाळिंब झालं, आंबा झालं किंवा इतर जे आपल्या फळबाग आहेत त्या इतर द्राक्षी झालं, अशा फळबागासाठी सुद्धा आपण वर्मी वॉश वापरू शकतो.
बेड म्हणून आंबा इतर नगदी पिकांसाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो, त्याचा चांगल्या प्रकारे खूप.
तर मित्रांनो एकंदरीतच तुम्ही बघू शकता की तुम्ही जरी युवा उद्योजक असाल तर व्यवसायाला व्यवसाय लगत असावा.
हो व्यवसाय
जसं की माझा डेअरी फार्म आहे, भविष्यात आम्ही सुद्धा ह्या नक्कीच अशा गोष्टींकडे ध्यान देऊ की आपल्याला आपल्या व्यवसायाशी लगत काय करता येईल आणि आपल्या भागातील शेतकऱ्यांना उपयुक्त काय आहे.
बरोबर आहे.
हे झालं गांडूळ खत प्रकल्प झालं, बायोगॅस झालं, जे पण आपल्या व्यवसायाशी निगडीत घटक जे आहेत, प्रकल्प जे आहेत ते आपण केलं पाहिजे.
गांडूळ खत आहे, कंपोस्ट, बायोगॅस घटक आहे,
आणि चालूच्या काळात नोकरीच्या मागे न लागता किंवा नोकरी नाही म्हणून नाराज न होता आज तुम्ही सुद्धा नवीन नवीन प्रकल्प करू शकता.
व्यवसाय नोकरी, हा बरोबर आहे,
गांडूळ खत झालं, कुक्कुटपालन झालं, त्यात तुम्हाला जी युक्ती सुचल, आपलं मन जे सांगल तेही आपण केलं पाहिजे.
शेळी पालन,
आणि असं तुम्ही छोट्या मोठ्या जे प्रकल्प आहेत त्याच्यावर तुम्ही व्हिजिट करून आपलं त्यांचा शेतकऱ्यांचा अनुभव काय आहे, तर त्यांनी प्रकल्प चालू करताना त्यांना अडचणी काय आल्या त्या ती त्यांनी विचारात घेतल्या पाहिजे.
बरोबर बरोबर.
आता जर तुम्हाला हे मी सांगणार आहे की पंधरा यांनी बेडचा जे ढाचा तयार केला किंवा प्रकल्प जे तयार केलेला आहे, जर तुमच्या मनात ही असेल की गांडूळ खत प्रकल्प आपल्याला चालू करायचा आहे, तर मी आता तुमच्याकडे आमच्या अं, युवा उद्योजकांना ही माहिती देणार आहे की ह्याला तुम्हाला साधारणतः खर्च किती आलेला आहे?
बरोबर. सर्वसाधारण सुरुवातीला ही काट्या वगैरे म्हणजे तोडू जर धरला सर्वसाधारण तीस ते पस्तीस हजार रुपये नुसत्या काट्याला आणि म्हणजे कागदाला खर्च आलता.
हा.
त्याच्यानंतर एक बेड आहे जे सर्वसाधारण आपल्याला अकराशे रुपये पडलेला होता.
हा.
म्हणजे अकराशे धरलं तर एक पंधरा बेड आहेत आपलं, पंधरा म्हणल्यानंतर सतरा ते अठरा हजार रुपये आपलं बेडला खर्च झाला. आणि बेडला खर्च झाल्यानंतर आपण सर्वसाधारण गांडूळ कल्चर एका बेडसाठी आपण साडेतीन ते चार किलो आपण कल्चर एका बेडसाठी वापरलेला आहे. म्हणजे सर्वसाधारण अं, पन्नास ते साठ कल्चर म्हणजे किलो कल्चर आपण या बेडसाठी वापरलेला आहे. आणि त्याच्यापासून सुरुवात केली आणि आता बऱ्यापैकी एका बेडमध्ये सुद्धा आपल्या म्हणजे अं, तीस ते पस्तीस किलो कल्चर आपल्या बेडमध्ये अवेलेबल आहे सध्या.
अवेलेबल आहे. म्हणजे तुम्ही आता कल्चर सुद्धा विकता, कल्चर सुद्धा तुम्ही येत ना गांडूळ जी आहे ना, तुम्हाला जर गांडूळ खत प्रकल्प जर तयार करायचा असेल, बेड जर तयार करायचा असेल तर तुम्ही इथनं गांडूळ घेऊन जाऊ शकता, गांडूळ खत घेऊन जाऊ शकता, वर्मी वाश घेऊन जाऊ शकता.
विकता हा कल्चर सुद्धा विकतो. बरोबर बरोबर. स्वतःचा
तर अशाच प्रकारे तुमची शेती तुम्ही सेंद्रिय खत न वापरता, तुम्ही एकदा जर तुम्ही आपलं जे नैसर्गिक खत जी आहे ती त्यामधले गांडूळ आपल्या जी पहिल्यांदा शाळा जी अं, आपण जे आपण बालपणात पासून जे आपण आपल्या शाळेची संकल्पना शिकलो, गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र, हे तुम्ही संकल्पना अवलंबून तुमच्या शेतीसाठी तुम्ही काय रासायनिक तुम्ही जरी व काय प्रमाणात जरी नाही अं, रासायनिक खत वापरत जरी असला तरी एकदा तुम्ही गांडूळ खत नक्की ट्राय करावं, त्याचा तुम्ही रिझल्ट बघावं.
हा नैसर्गिक हा बरोबर बरोबर बरोबर. रासायनिक थोड्या प्रमाणात वापरून
जर तुम्हाला रिझल्ट जर चांगला आला तुमच्या शंभर टक्के उत्पादनात वाढ होणार आहे.
बरोबर आहे. उत्पन्नात शंभर टक्के वाढ होते.
आणि आमचं जे नवीन युवा उद्योजक जे यामध्ये येणार आहेत त्यांनाही आपल्या आपले जे व्यवसाय आहे ती सुद्धा करायला त्यांना वाव भेटणार आहे.
शंभर टक्के.
तर पाहुणं नमस् अं, एकदा तुमचं धन्यवाद, तुम्ही पूर्ण महत्वपूर्ण माहिती दिली. यामध्ये तुम्ही सांगितलं की गांडूळ खत शेतीला कसा चांगला आहे, त्याचा खर्च किती झाला, तुम्ही व्यवसाय कधी चालू केला, गांडूळ खत आपल्या गांडूळ अं, खत निर्मितीसाठी तुम्ही कोणतं आपण ही वापरेल, कुठल्या जातीचं गांडूळ खत वापरलेलं आहे ते तुम्ही आम्हाला या व्हिडिओ मधून सांगितलेलं आहे.
बरोबर. वराठी
आमच्या शेतकऱ्यांना नक्कीच या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल पाहून धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
वेल.